shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज माघारीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अर्ज छाननी प्रक्रियेनंतर एकशे सत्तेचाळीस उमेदवारी अर्ज वैध ठरले होते. त्यातील एकशे चौऱ्याण्णव उमेदवारांनी दोन दिवसात माघार घेतली. पाच जण बिनविरोध नगरसेवक झाले आहेत. अखेर आता त्रेसष्ट नगरसेवक पदासाठी दोनशे त्र्याऐंशी जण निवडणूक रिंगणात आहेत. शहरातील एसटी बसमुळे प्रवाशांचा मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. अनेक एसटी बस स्थानकावर किंवा मार्गावर थांबत असताना त्यावर गावाचे किंवा अंतिम ठिकाणाचे नाव दर्शवणारी पाटी नसल्याने प्रवाशांना बस कुठे जाणार आहे हे समजणे कठीण होत आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी आणि बाहेर गावाहून येणारे प्रवासी यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा प्रवाशांना चालक किंवा वाहकाकडे वारंवार चौकशी करावी लागत असून काही वेळा चुकीच्या बसमध्ये चढल्याने अधिक प्रवास वेळेचा आर्थिक नुकसान सहन करावे लागत असल्याच्या तक्रारी आहेत. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन उमेदवार बिनविरोध झाल्यानंतर शुक्रवारी भाजपचेही करण कराळे, पुष्पा बोरुडे व सोनाबाई तयाग शिंदे हे तीन उमेदवार बिनविरोध विजयी झाले. शिंदे सेना व राष्ट्रवादी पक्षातील उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली. ऐनवेळी प्रभाग सहा ड या सर्वसाधारण जागेवर भाजपचे करण कराळे यांच्यासह आम आदमी पार्टीचे भरत श्रीराम खाकाळे, शिंदे सेनेचे विशाल संजय शितोळे यांच्यासह इतर सहा जणांचे अपक्ष अर्ज होते. शितोळे यांचा अर्ज अगोदरच बाद झाला होता. उर्वरित सर्वांनी अर्ज मागे घेतल्याने कराळे बिनविरोध विजयी झाले. अहिल्यानगर दिव्यांग मंत्रालयाचे सचिव तुकाराम मुंढे हे प्रशासनावरील पकड व शिस्तीसाठी गणले जातात. मात्र त्यांनी साडेतीन महिन्यांपूर्वी दिव्यांग तपासणीच्या दिलेल्या आदेशाला अहिल्यानगर जिल्हा परिषद व इतर सहकारी विभागांनी केराची टोपली दाखवल्याचं दिसत आहे. कारण जिल्हा परिषद व जिल्हा रुग्णालय यांच्यात पत्रव्यवहाराशिवाय अजून प्रक्रियाच पुढे गेली नाही. त्यामुळे पाचशे पन्नास दिव्यांगाची तपासणी अहवाल जाणार कधी असा प्रश्न उपस्थित होत आहे. महापालिका निवडणुकीची पूर्ण जबाबदारी मी घेतली असून निवडणुकीत पूर्ण लक्ष देणार आहे. युतीच्या उमेदवारांनी जास्तीत जास्त आपल्याला मतदारसंघातील नागरिकांशी संवाद ठेवावा, आपली विकासात्मक भूमिका व पक्षाची भूमिका मतदारांसमोर मांडावी. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या निवडणुकीत युती सर्वात मोठा विजय मिळवत नवा इतिहास रचेल अशी खात्री राज्याचे जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.